हॅलो, नमस्ते. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर झालेली आहे आणि हे पहा, छान छान मॉर्निंग वाईब्स, मस्त थंडगार वारा सुटलेला आहे. एकदम कुडकुडणारा नाही, पण एकदम छान छानवाला, एकदम मस्त. आज काही पाऊस दिसत नाही आहे. आणि अयान झोपलेला आहे, त्याची उठायची वाट बघत आहे मी. <laughs> लबाड आहेस तू, लबाड. सो मी जात आहे खाली. आणि हे बघा इकडे. सो मी जात आहे खाली. मम्मीने खाली चहा केलेली आहे, चहा केलेली आहे कोणीतरी. ही झाली आमची चहा मस्तपैकी. मम्मीची झालेली आंघोळी. आणि आज आहे भेंडीची भाजी, आयांची फेवरेट. आणि आयांचं दूध आहे इथे. कशात घेतलं? पातेलात? हो. आणि गाईचं पिवळं पिवळं दूध बघा, अजूनही गरम केलेलं नाही आहे. तर काय काना वाटेल बाबा, वरची मलाई तशी पण थोडीफार पिवळी येतेच. हे बघा, गरम केलं नाही आहे तरी दुधाचा कलर बघा, एकदम पिवळा पिवळा, छान छान. आणि आमचा ब्रुनो शेड बघा कसा झोपलाय. काय झालं ब्रुनो? ब्रुनो बाई बाई, काही रिॲक्शनच नाही आहे. मला असं वाटतं ब्रुनोची झोप झाली नाही. आणि हे बघा आमचा खाऊ कसा आला आहे चहा बरोबरचा. सो आम्ही घेत आहोत चहा आणि आयांना दूध. आयांना आता चहा नसते. आणि ही आहे आमची प्लेट आणि ह्याच्यामध्ये अजून येते चिवडा. आज मी काही चपाती वगैरे बनवली नाही. चपाती बनवते मोस्टली कारण मग ताकद राहते जरा काम करायची. यांचं पण खरवजवालं थोडंसं दूध उरलेलं, गूळ टाकलेलं, ते पण गरम करते म्हणजे तो ते खाईल. आणि ही आहे आमची चहा. तर सर्वांनी चहा प्यायला या. खेळणं झालेलं आहे त्रिशा आणि आयान. थांब, व्लॉग ग. ही आहे त्रिशा आणि हा आहे आयान आणि खेळत आहेत. सगळ्यांना हो ग मम्मी, सगळ्यांना जे जे भेटतात त्यांना नवा व्यापार <laughs> हे ना आयान. 2 वाजत आहेत आणि आयांचं जेवण चाललेलं आहे.
मम्मी भरवत आहे. आमच्या दोघींचं जेवण झालेलं आहे. आता मी कपडे धुते, वरचं पण जरा आवरायचं आहे, बेड वगैरे क्लीन वगैरे करायचे, कचरा लादी करायचे ते करते. थोडीशी भांडी आहेत ते, आणि मग नंतर आम्ही संध्याकाळी ब्रुनोला घेऊन बाहेर जाऊ. हे पहा कसं मस्त वारा सुटलेला आहे, छान छान. खाली ब्रुनो आणि आयन खेळत आहे नेहमीसारखं. आणि माझे आत्ताच कपडे धुवून वाळवत घातलेले आहेत मी सर्वे, आणि आता मोकळी झाली आहे कामामधनं. सो म्हटलं बघू दे, थोडीफार रेंज येते तर व्हिडिओ अपलोड होते का बघते, ट्राय करते. कारण एकच व्लॉग अपलोड झालेला आहे, ते पण मी ओमकारचं कनेक्शन घेतलेला आणि मग मी केलेला. आता ते दोघेजणं कसे कामाला जातात, सो मग भेटत नाही घ्यायला. बघू. रडा मस्त आहे ना, ऑरेंज आणि ब्लॅक कलरचा. अजून नाही झूम आउट होत. संध्याकाळचे वाजत आहेत 5:30 आणि आयान बघा बिस्किट आणि दूध, सगळं दूध संपवायचं हं, व्यवस्थित पकड. हे बघ, हे पकड.
नाही.
नाही ठीक आहे चालेल, मग मी संपवीन. तुला नसेल संपवायचं तर नीट पकडा, पडायला नको देऊ. काय काय रे?
का खायचं साईडचं?
हा दे थोडं आपलं काय असेल ते. हे बघ, एवढं दिसत नाही रे, मगाशी मी काढलंय ना मलाई हे करायला.
बघ असलं तर का.
सो आमची तयार होत आहे चहा आणि दूध तापत आहे. हे आयांचं, हे आयान आहे, हे ब्रुनोचं खाणं. बिचारीचा नाश्ता बघू केवढं जास्त आहे. संध्याकाळची छान छान चहा उकळत आहे आमची. काय झालं?
चावतोय मला.
चावतोय मला, मच्छर असेल.
मच्छर नाही, जोरात चावतोय.
हा मच्छरच असतो तो इथला.
मुंगीच असेल मे बी, मुंगी.
ठीक आहे चल, म्हणून बोलत होती घरात बस, पण आम्ही काय ऐकायला मागत नाही आहोत. सो आमचं असंच असतं. हे बघा, वा वा वा. हे आहे मामांचं अंगण. इथे मामी मस्तपैकी भांडी वगैरे, भांडी नाही पण कपडे तरी धुतात इथे. सो हे त्यांचं भांडी आणि कपडे दोन्ही पण इथेच असतात. नळ इथे आहे आणि तिकडे आहे देऊळ. मामी पण आराम करत असतील मला असं वाटतंय, किंवा संध्याकाळचं जेवण करत असतील. लवकर जेवतात, 7:30 8लाच जेवतात.
मम्मा, तू हे तिथे नेतो त्या हॉलमध्ये.
काय काय हे? नको याव, बाय बाय. गेला. हा, आणि गोठ्यात पण मी गेले नाही अजून, आणि मामींचा परसाव नाही दाखवला अजून. अजून आहेत बरेच दिवस, जाईन कधी.
काय झालं?
म्याव म्याव बोलत म्याव. मी म्हणाले नको याव. अरे तुटेल ते, ठेवून दे, ते घाण आहे त्याच्यामध्ये. आमची चहा, आम्ही घेत आहोत चहा, तर सर्वांनी चहा प्यायला या.
काम करून ना.
हा बघा आला.
म्हणजे काम बरं आहे पण.
हो.
काम बरं आहे.
हो, मम्मी घेऊन गेलेली आहे ब्रुनोला पुढे. आणि हे बघा आयान शेठ, चला पुढे चला, सावकाश. ए असं झाडांमध्ये नाही करायचं, गवत मोठं झालेलं आहे आता एवढ्या दिवसांमध्ये.
हा काठी यूज करतो शिवा.
चल सरळ चल.
काठी आहे का ह्याला?
हा मस्तपैकी. बऱ्याच 2 दिवसांनी मी बाहेर पडलेली आहे, नाहीतर घरातच होती मी.
आणि हे बघ, मला दे, मला दे. आणि ते.
पळसाची पानं बघ कशी झालेत. आणि हे पळसाचं झाड मस्तपैकी मोठं छान छान, केवढं मोठं झाड आहे बघा. आयान बाटेने चला. आयान तुला मोठा लीफ घे बाय, घेऊ?
काय?
हा मोठा लीफ हवाय.
हा हा.
हे बघा पळसाचं पान. सॉरी मी पळसाचं बोलत होती, पण हे सागाचं झाड आहे इथे आहे ते. मम्मी मग तेच बोलते, ए, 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 अगं पळसाचं नाही सागाचं झाड आहे. सो हे सागाचं पान आहे, केवढं मोठं आहे बघा. मी आयांसाठी घेतलेलं आहे, इथेच ठेवलेलं आहे पान मी. आणि हे बघा संध्याकाळ गावचे
वरती आहे मामा तुझ्या.
कोंबड्या आरवत आहेत. हां इकर ना येऊ मी, ओके आले इकर ना.
इतर नाहीये.
आता तू का खाली उतरतो?
तुझ्यासाठी इथे थांबलाय.
हा चल चल वरती चला.
थांबतो.
आम्हाला जायचं होतं रांगतल्या आंब्याच्या इकडे इकडे वरती एकदम थोडंसं. आ हां उशीर झालाय ना, थोडंसं लवकर निघू आणि तिकड हां आणि तिकडे जाऊ.
लवकर निघूया, उद्या जाऊया.
आणि आम्हाला भारंगीची भाजी आणायची आहे.
आता त्या टाकला का तर?
बघा वरती झाडं सुकलेली आहे आणि प्रत्येक बुंद्याच्या इथे बघा, म्हणजे हे हे सुकलेलं आहे, हे पूर्ण सुकलेलं आहे आणि पण खाली त्यांना पानं आलेली आहेत प्रत्येक इथे सुकलेलं आहे. ए सगळीकडे मारत नाही राहायचं बाबू. आणि हे बघा हे सुकलंय पूर्ण, हे वरच्या दांड्या आणि खाली हिरवं आहे.
आणि ते जास्त
प्रत्येक ठिकाणी तेच आहे बघा. इथे सगळे झुपके झुपके, हे बघा किती मस्त वाटतंय ना. ब्रुनो शेठ, ब्रुनो पण ना इथे आल्यानंतर खूप खुश असतो. ते आ गणपतीच्या वेळी फुलं असतात ना सगळे. पण तू, मी लास्ट टाइम बोललेली होता वेळ, पण तू नाही बोललीस ना.
अरे बाबा, तुटला.
अच्छा हा तुटला, it's okay.
तुटला.
आपण दुसरे कुठले तरी काठी बघूया. हा थांब, इकडे तिकडे जाऊ नको, हात नाही घालायचं इकडे तिकडे बिलकुल. आयन आमचा आयान बिंदास आहे, कुठे पण हात टाकला जातो माझ्यासारखंच. मी एक तर ओरडा खाल्लेला अशीच होतं आधी जुनंवालंच ना, आता ते नवीन झालेलं आहे, जुनं घर होतं. तर मी अशीच मन लहर आली का यायची ह्या शेतामध्ये. हा इथे शेत जिथून येतो ना, एंट्री करतो तिथे, आणि तिथे खूप सारी खेकडी असायची आणि बीळ असायचे. सो मी काय करायचं, मला काय एवढी आयडिया नसायची, मी डायरेक्ट बिळामध्ये हात, तो खेकडा आतमध्ये जाताना दिसला का पूर्ण हात घालायचे, जोपर्यंत तो सापडत नाही तोपर्यंत खेचून काढायचे मी. मला खेकडी पकडायला जाम आवडायचा. आता कितीतरी वर्ष झाले, वेडी होती खेकडी, बापरे. आणि बिंदास पकडायची. मला खेकडी पकडता एकदम व्यवस्थित यायचा. चिंबोऱ्या, खेकडी, खासडी, भाटे.
मम्मा,
आणि अशीच मम्मी तर काय करायची माहिती आहे का, चला दुपार झाली ना, तांब्या घ्यायची, मागच्या शेतात निघायची, छोटे छोटे चिमटे म्हणजे खासडी, भाटी अशी गोळा करायची, यायची घरामध्ये, मोडायची, त्याचं कालवण करायची, झालं आमचं जेवण. <laughs> दुपारचं रात्रीचं काही येते असं हे ना या.
मम्मा, हे बघ, हे काहीतरी मला भेटला न्यू.
हा मग तू इकडे ये, तिथे ह्याच्यात नको जाऊ.
मोठा आहे आणि
हो हो या इकडे चला. <laughs> हा हा
तो माझा फोटो काढतो.
ॲपलचा फोन असता ना तर खूप छान आलं असतं, पण मी आणलं नाही आहे आणि त्याच्यामध्ये व्लॉग होत नाही कारण मेमरी फुल झाली आहे त्याची, खाली करायला पण जागा नाही आहे. हे बघा भात उगवलं आहे इकडे, भात उगवलं आहे का? हो का गवत आहे काय माहिती, मम्मीला माहिती असेल. नाही भातच उगवलाय, मग नंतर तिकडे लावणार काहीतरी असं असेल का, पेरणी झाले, I don't know, नाही कळत मला.
हे कुठनं आलेला? मी करणार आलेला.
हां कंटाळलेली आहे ब्रुनोला फिरून फिरून, आणि त्याने अजून काही टॉयलेट केलीच नाही आहे. वॉशरूम तरी झाले का? सुला झाले? हई थकला. सकाळी साफ केली असेल त्यांनी, मला असं वाटतं भरपूर.
एकच वेळा केले.
काय झालं ब्रुनो? ए ब्रुनो. आणि इकडे बघ काय चाललंय. हे ब्रुनोचे एकीकडे आणि आयांचे एकीकडे. हा तू शेतात ढिपल्या फोडायला चल आयान, मस्त फोडशील.
टिपला म्हणजे?
ढिपल्या म्हणजे
टिपला म्हणजे
वाघाचे पंजे. बघा ब्रुने
घेते दगड आता.
ही दगड घेतली, गोल गोल सापडली बॉल. कोणाचा बॉल? <laughs> आयान त्यांनी दगड घेतली बघ.
नाही, त्यात रागाने इकडं तिकडं काहीतरी करायचं उद्योग.
हो का?
मग आरामी.
तो ना आता आयांच्या ह्याच्यात त्याला खेळण्यासाठी.
हा, थांबू थांबू थांबू.
काय?
नाही घे.
काय आहे?
<laughs> ए पडशील.
मम्मी खेळते, दगड टाकते.
तोंडात आहे म्हणून नाही लय धावतो तो. ते बघ, ते बघ, ते बघ, गेले गेले गेले.
<laughs> मस्त धावते बघ.
हे घे, हे घे, हे बघ, शोधतो शोधतो ती दगड टाकलेली.
आयान तिकडे टाक. हे बघ ब्रुनो, ब्रुनो बॉल बॉल.
बोल बोल.
<laughs> लांब टाकायला पाहिजे ना.
झाला.
आयान त्याला मारशील ना डोक्यावर.
नाही भरत मी.
हे बघ ब्रुनो, हे बघ ब्रुनो बॉल. ए बॉल कोणाला पाहिजे? बॉल
शोधतोय आयाने.
ब्रुनो, बॉल बॉल इकडे बघ. बॉल कोणाला पाहिजे?
Okay okay. बाकी काय प्रॉब्लेम नाही ना काय हेल्प?
ए, मी हे घेतलं आणि गेलं परत.
अरे तू खेळ ना इथे, दगडी लावतो मी इथे, मारू नको दगडी.
चालेल, ठीक आहे. धन्यवाद.
बाई इथे लाव या साईडला. सावकाश उतरा पप्पा.
त्याला मारायचे काय या दगडला?
मारायची नाहीये, मी ठेवते रस्ते इथे दगडी.
का ए मम्मा,
कोणाचं तीत आहे?
काय?
22 ना 20 ना
ई.
20 तारखेला.
हे ब ब्रुनो दगड खातोय. आज इथेच थांबायचंय आयान, इथे झोपायचंय ब्रुनोला, आज इथेच थांबायचंय.
हा
तू झोपशील ना ब्रुनोच्या बाजूला?
नाही,
का नाही? का नाही?
मी तिथे झोपणार डोंगरावर.
डोंगरावर जाणार झोपायला?
हा.
हो हो. सो आम्ही जात आहोत आता घरी आणि आता उद्या येऊ आपण.
नाही,
छान छान बोलायचंय.
थांब मम्मा, मम्मा थांब. अल्ल बनाया बरोबर या.
बरा माझा आया. वेळ झालेली आहे, मी घरी आलेली आहे. सूर्य सूर्यास्त किती सुंदर. या फोनमधनं नीट येत नाही पण खूप छान वाटतंय. आलेला आहे बाहेर आणि मी पण आता जात आहे. ह्याच्यासाठीच आली का बऱ्याच दिवसांनी सूर्य दिसला. मोबाईलमध्ये अजिबात चांगलं दिसत नाही पण असं खूप छान वाटतंय. काळे ढग, डोंगर आणि त्यातनं तो सूर्य, अतिशय सुंदर. हे बघा छान. आता हे बघा घरी पोचलेली आहे.
हे बघा आयान खेळतोय पोरांसोबत आणि मी इथे करत आहे ब्लॉगची एडिटिंग. थोडा वेळ, थोडा निवांत वेळ मिळाला आहे त्याच्यामध्ये. मी आणि आयान आलेले आहोत इथे गावाच्या इकडे असंच पाय मोकळे करायला. मंदिर आहे आतमध्ये, मूर्ती दिसेल की नाही माहिती नाही. दिसली?
आम्ही तर कोणतरी खेळ.
हां, कोणी खेळणार नाहीये.
बघ, इथे बॅट आहे.
लाईट लागलेले आहेत. थोडंसं काळोखायला लागलेलं आहे. म्हटलं जरा पाय मोकळे करून यावे. घरात बसलो ना का मग परत कंटाळा येतो नुसता. आणि काल 2 दिवस झाले मी काही बाहेर पडलीच नाही, त्याच्यामुळे म्हटलं नाही जाऊन यावं. तिकडे पाऊस लागतोय, इकडे पण थोडं रिमझिम रिमझिम झालं. आणि आयान मस्त इथे गप्पा करतोय छानपैकी. आणि थोड्या वेळच थांबू, 10 मिनिटं वगैरे थांबू आणि मग जाऊ घरी आम्ही.
मम्मा, बेस्ट बेस्ट वाला बेस्ट.
काय बेस्टवाला डोळ्यात जाईल त्या काड्या.
अरे, बेस्ट वाला ट्रक, बेस्ट वाला ट्रक.
इथे माझ्या जवळ आहे, गाड्या येतात थोड्या थोड्याशा.
तू थांब.
ना माणसं घरी नांगर घेऊन बघा, मेहनत मेहनत. गाड्या येत आहेत आणि आम्ही दोघं बसलेलो आहोत. हे ना आयान? आयानचा बघायला चाललाय लेकरू माझं छोकरू. चला जायचं. बघा हनुमान मंदिर आणि बघा ढग किती छान चाललेत, मस्त कार्यक्रम इथे.
तू काय पण करू शकतो.
आम्ही इथे दुकानाच्या इथे बसलेलो आहोत. आणि तुला कसं वाटतं गावाला येऊन? नेक्स्ट टाइम अजून राहायला यायचं का?
हा, किती डे सांग?
हां. गणपतीत यायचं.
256.
गणपतीत तुला सुट्टी असते, हॉलिडे असते तेव्हा डॅडाला सांग 2 डेज आपण जाऊ म्हणून.
काय?
दुकानवाले आईंच्या इथे गेलेली जरा गप्पा करायला आणि आता येणं झालं. आणि हे बघा आल्या आल्या खेळणं चालू झालंय. ब्रुनो, आयान आणि इकडे ब्रुनो, इकडे बघ, खातोय खातोय काहीतरी. ब्रुनो बॉल नाही, बिझी. मस्तपैकी चंद्र. आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. अगेन मी व्हिडिओ नाही घेतले, खूप भूक लागलेली. आणि हंतरुण घालते आणि आयानबरोबर मला खेळायचं आहे पोकेमॉन कार्ड.
मम्मा,
चला तर मग मी मृणाली तुमची रजा घेते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीस येऊ. तोपर्यंत बाय.
बाय.